हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. अन्वी हाय कर. हां, तर अन्वी तर हाय करतीये. तर आता मी तुम्हाला माझ्या घरातल्या बॅगा दाखवते. हे माझ्या बॅगा नाहीत, फर्स्टली मी सांगते, फर्स्ट सांगते, हे बहिणीच्या आहेत. तर ती जॉबला वगैरे जाते ना, तर बघा एवढ्या साऱ्या बॅग तिने म्हणजे हे करून ठेवल्यात. ही एक बॅग आहे. ही खरं तर तिला द्यायची होती गिफ्ट माझ्या आत्याच्या पोरीला, पण तिने दिली नाही कारण तिला खूप आवडली. सो अशा प्रकारे ही बॅग आहे. अनु घे ग बॅग, कशी घेते बघू, दाखव. अशी घे ना बॅग, अशी अशी घे ना, असं दाखव बरं. उठ उठ, असं अन्वी घेऊन दाखवते तुम्हाला. हां, हो का, अन्वी अशा प्रकारे ही बॅग घेतली. माझ्या अनु तर मॉडेलच होणार आहे. लय छान प्रकारे घेतली. ही एक घे, ही घे आता. आणि ही आहे दुसरी बॅग, तुम्ही बघू शकता. बॅगचं कलेक्शन आहे आमच्याकडं खरं तर. माझी पण बॅग तुम्हाला दाखवते मी घरी गेल्यावर. हे अशा प्रकारे ही अन्वीने घेतली. हां, आता हिचं झालं. इकडं बघू बघू. हां, अशा प्रकारे अन्वी दिसते. ही बॅग बघा अशी एक आहे. ही घे जुगडे आता, ही घे. हा द्विनी अन्वी माझी मॉडेल होणार आहे, मॉडेल. आणि दिसती पण तशी गोरी गोरी पान आमची अनु. तर अशा प्रकारे आहे तिसरी बॅग. आणि ही बॅग माझीच आहे खरं तर, पण मी यूज करत नाही. मी लग्नाच्या आधी घेतली होती I think. हां, लग्नाच्या आधी घेतली होती, तरी चांगली, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे अजूनपर्यंत. तर बघू, दाखव कुठे चालली? हा, ऑफिसला चालली का? अशा प्रकारे अजून बॅग घेतलेली आहे. तर बघा एवढं बॅगेचं कलेक्शन आहे. तूच खा, मला नको आहे. अशा प्रकारे बॅगेचं कलेक्शन आहे आमच्याकडं. तिथं पण दोन लटकलेले आहेत. आणि बघा एवढ्या बॅगा आहेत तरी आम्हाला अजून पाहिजे. आणि ही एक आहे, ही पण दाखवायची. ही तर जुनी झालेली आहे, सो त्याच्यामुळं काय नाही. सो आमच्या घरात अशा प्रकारे कलेक्शन आहे बॅगेचं. आता मी म्हणते, ही मम्मीने आणलेली आहे कामातून, ही बहिणीने आणलेली आहे, ही पण दोन्ही तिच्याच आहे. आणि हे दोन, हे एक माझी आणि ही मम्मीची आहे. I think मम्मीने कामावरून आणलेली आहे. सो चांगली आहे ना, मला तर खूप आवडली. ही एक आहे, पण ही बॅग नाही आहे, हे मोबाईलचं कवर आहे, म्हणजे मोबाईल वगैरे ठेवायला. हे पण छान आहे ना, हे पण मम्मीने आणलेलं आहे, म्हणजे तिच्या कामात दिलेलं आहे तिला. तर ह्याचं बटन थोडं हे झालेलं आहे, पण छान आहे, एकदम मस्त आहे. असं मोबाईल वगैरे ठेवायला, आपली लिपस्टिक वगैरे ठेवून आपण जाऊ शकतो. ज्याच्याकडं मोबाईल राहत नाही त्याला हे एकदम मस्त आहे. तर अशा प्रकारे आहे. आणि अनुला भेटलेलं आहे तिचं खेळणं, बघू शकता.
चला, आणि माझं पण गेल्यानंतर मी नक्की दाखवते तुम्हाला. हर महादेव, कसे आहात सगळेजण? परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर तुम्ही बॅगचं कलेक्शन बघितलंच असेल आणि माझ्या दोन बॅग आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि लवकरच साडी वगैरेच पण कलेक्शन तुम्हाला दाखवेल. इथं आहेत माझ्या बॅग. हे एक बॅग आहे आणि ही आता घेतली, ही गावाला जाताना घेतली होती मी. सो अशा प्रकारे आहेत बॅग. तर क्लिअरली मी काय दाखवू शकत नाही आणि दाखवलं ते वरून बघितलं झालं आहे का नाही. सो अशा प्रकारे आहेत बॅग. आणि कुठं तर गावाला वगैरे जाताना तेव्हाच यूज होत नाही, तर आम्ही तर कुठं जात नाही फिरायला वगैरे, आता तर बंदच झालं आहे, काय सांगायचं. सो आत्ताच मी जस्ट आंघोळ केली, परत काम केल्यावर परत एकदा आंघोळ केली, कारण ते घामाने येणं नको नको होतं, ते चिडचिड वगैरे होती. आणि अनु आज झोप आली अन्वीला, आहे ना अनु? झोप आली अन्वीला, झोप आली, थकली अन्वीले, सतून सतून थकली ती, काम करून सतून सतून थकली ती आमची डुंबी. तर हां, मी पण झोपणार आहे आता थोडं, मला पण कसं तरी व्हायला लागलंय करून करून. हां, टोपी. तर काम वगैरे करून करून कसं तरी व्हायला लागलं. काय दिवसभर या गरमीमध्ये ना काम करणं म्हणजे असं हे व्हायला लागले ना, लय त्रास व्हायला लागला आहे गरमीमध्ये काम करून करून. थोडं मी पण आता थोडं थकल्यासारखं वाटतंय, मी पण थोडी झोप काढते. काम वगैरे तर झालं, आज पाणी सारखी पाईप घेतला, लाईट चालू बंद चालू बंद, 10 वेळा त्यांना सांगायचं 10 वेळा चालू करा, 10 वेळा बंद करा, हे सगळ्या गोष्टी लय डोकं फिरलंच मग आज, त्याच्यामुळे लय थकले मी. सारखं वर खाली वर खाली, चालू करा बंद करा चालू करा बंद करा. आणि लाईट पण सारखी येते जाते आणि मोटर बंद होत होती, त्याच्यामुळं मग पाणी वगैरे भरलं, एक थेंबसुद्धा पाणी नव्हतं घरात, काय म्हणतात त्याला, भांडी घासायला काहीच नव्हतं, कपडे धुले पण भांडी घासायला पाणी नव्हतं. पूर्ण ड्रम धुवून घेतला आज, परत त्याच्यानंतर बादल्या वगैरे सगळं धुवून घेऊन सगळं भरलं आज. आणि इथलं सगळं काढलं, जाळ्या बिळ्या, म्हणलं वेळ आहे तर करून घ्यावं, आणि मग त्याच्यानंतर काम सुरू केलं. तर अशा प्रकारे माझं काम. आणि अनु झोपलेली आहे, झोप आली होती वाटतं तिला, झोपली होती, झोपली पिल्लू माझं. तर चला आजचा ब्लॉग इथं संपवते. आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. कमेंट कुणीच करत नाही, व्ह्यूज छान येतात ते. अन्वीच्या व्हिडिओजला पण व्ह्यूज खूप छान येतात ते. Thank you so much आणि धन्यवाद तुमचे. तशी कमेंट पण करत जावा आणि व्हिडिओ जे जे बघते त्यांनी नक्की कमेंट करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.